नमस्कार. द्वारकादास श्यामकुमार यांची 76वी शाखा काळेवाडी येथे ओपन झाली. त्याचे काही क्षणचित्र आपण पाहणार आहोत आणि या ओपनिंगसाठी prajkta gayakwad या अभिनेत्री आल्या होत्या.
एक मिनिट.
दादा मागे
या पुढे पुढे. एक मिनिट, एक मिनिट, थोडं मागे सरका.
दादा मागे.
सो इथे prajkta gayakwad आपल्यामध्ये आलेले आहेत आणि आता त्यांना मी विनंती करते की कृपया त्यांनी इथे शॉपिंग करायची आहे. खास त्यांना आता विनंती आहे. चला तर आता मस्तपैकी सत्कार झालेला आहे. आता तुम्हाला मी विनंती करते की तुम्ही इथे यावे आणि तुम्हाला आमचं विविध स्पेशल कलेक्शन इथे दाखवणार आहे, तर तुम्ही ते पाहायचं आहे आणि त्यांना सिलेक्ट करायचे तुम्हाला ज्या हव्या त्या साड्या. या आतमध्ये यायचं आहे मॅम.
आणि द्वारकाधीश आणि श्याम कुमारजीला एक माझी एक विनंती आहे, एक सांगणं आहे की आमच्या तिथं सर्व कामगार वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, स्टँडर्ड बी लोक आहेत, परंतु सर्वसामान्यांना साडीच्या बाबतीत किंवा महिलांच्या बाबतीत जे जे लागेल ते बाकीच्या बाहेरच्या दुकानात तुम्ही काय जे कमवत असेल त्याच्यापेक्षा आमच्या महिलांना, महिला भगिनींना, माता भगिनींना 20% सवलत आम्हाला मिळाली पाहिजे. महिला बरोबर काय? आम्हाला जास्तीत जास्त तुम्ही कमवा, आम्ही म्हणणार नाही की तुम्ही लॉसमध्ये धंदा करा, पण बाकीच्या ठिकाणी जे कमवणार त्याच्यापेक्षा टक्केवारी तुमची कमी राहू द्या. आणि जेणेकरून आत्ताच बाबा त्रिभुवन नगर सेवकांनी सांगितलं की जेणेकरून महिलांसाठी तुम्ही, महिलांच्या सौंदर्यासाठी तुम्ही या ठिकाणी दुकान चालू केलं, आमच्या पुरुषां लोकांसाठी सुद्धा जे बांधव उभे आहेत ना त्यांच्यासाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि एक त्यांचा शब्द आहे, एक महिन्यामध्ये वर्षामध्ये पुरुषांसाठी या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारचे कपडे या ठिकाणी आपण चालू करणार आहोत. तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहेत. आणि राजनी सांगितल्याप्रमाणे की आपण कोणताही व्यवसाय चालत असताना कोणत्या नाही कोणत्या आपल्याला अडचणी येत असतात.
त्या अडचणी दूर करण्यासाठी आम्ही चार नगरसेवक तुमच्या कटिबद्ध राहील. तुम्ही फक्त व्यवसाय चांगला करा. तुमच्याबद्दल कुणाची तक्रार आमच्याकडे येता कामा नाही याची आपण काळजी घ्या. फक्त काय लागली मदत तर आम्ही 100% आम्ही तुम्हाला देऊ. या ठिकाणी या कार्यक्रमाला आपल्या सोहळ्याला ग्वाही देतो. आणि खरं पाहिलं तर परत प्राजक्ता ताईंचं मी पुनश्च एकदा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. यांचा धंदा चांगला चालावा, व्यवसाय चांगला चालवा. आपण सर्वजण उभं आहे. आपल्या सर्वांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्ध, भरभराट, आनंदमय जावो. आपल्यातून समाजाची, आई वडिलांची, देशाची सेवा घडो. आपला सर्वात उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी, भारत मातेच्या प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त एक या ठिकाणी आवाज चांगला खणखणीत द्यायचा आहे की पलीकडच्या रस्त्याला आवाज गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर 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 हर, जय श्रीराम. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि सरांसाठी आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि आता तो क्षण आलेला आहे ज्याची आपण सगळे आतुरतेने वाट पाहत आहोत. तर काळेवाडीमध्ये आपण इथे आता
थांब ना, जा ना पटकन, जा ना पलीकडं, जा ना. ए, 2 मिनिट थांबा. जा ना. जा लवकर. थांब ना.
ओपनिंगनंतर काही साड्यांची खरेदीसुद्धा त्यांनी केली, तर त्याचेसुद्धा आपण काही क्षणचित्र पाहणार आहोत.
झालं? ए, चला चला, झालं झालं, चला.
हा जो कॉन्सेप्ट आहे ना, आता सध्या तुम्हाला दुकानात कमी बघायला मिळेल. हा नवीन त्याच्यावर कसं आहे, सिल्वर ज्वेलरी एकदम सुंदर दिसतो, युनिक. याच्यातला कलर कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला आवडत असेल, कॉन्ट्रास्ट मध्ये हा पण.
कॉन्ट्रास्ट पदर आणि खूप सुंदर मॅचिंग आहे माझ्या सध्या. त्यामुळे हा या कलांजली मधला सगळ्यात जास्त चालणारा कलर आहे. प्रत्येकाला हा कलर आवडतो. ही नेव्ही ब्लू कलर दे. कलांजली मधलं ब्लड
तुम्हाला माहिती नव्हतं का कोण
हा पण खूप चालतो ताई कलर, मस्त एक नंबर वाईन कलर. हे आता मुनिया पिस्टल कलर म्हणजे खूप डिमांडिंग साडी आहे. पैठण्यामध्ये जरा न्यू कॉन्सेप्ट आलेला आहे, लाइनिंग प्लस मुनिया. त्याच्यामध्ये आपल्याला असं मोर बॉर्डर पाहिजे हे पण. हे सगळं लेटेस्ट कलेक्शन मध्ये. टर्निंग बॉर्डरचं हाय कलेक्शन, टर्निंग बॉर्डर लाव नाही नाही कलर लाव. सगळं हँडलूम आहे मॅडम.
कसलं सुंदर आहे ना,
त्या बॉर्डर मध्ये अजून कलर आहे लोटस मध्ये, लोटस बॉर्डर पैठणी हँडलूम.
वाटतंय घ्यायला. ते सुंदरच आहे.
मॅडम ही पण खूप चालते आहे. आता कसं आहे ते बुट्ट्या बिट्ट्या थोडं पहिल्यापासूनच येत आहेत, पण आता सध्या त्याच्यामध्ये लाइनिंग आली आहे नवीन लाइनिंग आणि हंस बॉर्डर प्लस लोटस. हिरवा कलर आला नाही, हिरवा कलर मॅडम ग्रीन ग्रीन मध्ये बघा,
हो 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 हो, पहिले कापड ती हे हे होती ना, चंदेरी आहे ना ती, चंदेरी होय. धुवायची नसतातच
हा पण खूप ट्रेंडिंग आहे.
ही पण किती सुंदर बघ ना, है ना,
हे बघ, हे लाइनिंग मध्ये लाईट कलरची बॉर्डर देऊन त्याला कॉन्ट्रास्ट बनवलेलं आहे, कारण जास्त सेल्फ मध्ये येतं, पण ह्याला लाइनिंग काम आहे, हाताने बनवलेली आहे.
कॉम्बिनेशन छान आहे.
तुम्हाला हिरवा पाहिजे तर हे बघा,
कसली दिसते नदी ताईला आवडते.
त्यामध्ये छोटी बॉर्डर पाहिजे, लोटस बॉर्डर.
एक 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 दोन दोन, गर्दी करू नका फक्त, गर्दी करू नका, गर्दी करू नका. ए बाळा, काढा पटापट, चला. गर्दी करू नका पोरांना फक्त.
कलर पण युनिक आहे.
झालं का?
कलर मोर पण
चला चला चला, पटापट घ्या.
साडी पूर्ण टिश्यू. मॅडम, ही एक बघा. वाव साडी आहे, फॅन्सी डिझायनर साडी, पूर्ण हेडलूम.
तर छान अशा पद्धतीने उद्घाटन सोहळा पार पडला आणि अभिनेत्री prajkta gayakwad ह्या आता जात आहेत उद्घाटन संपवून.